नवरात्रीचा सण ठाणे शहरामध्ये अतिशय उत्साहाने सुरू आहे. एकता मित्र मंडळाच्या माध्यमातून गेले 37 वर्ष ठाणे शहरातील पाचपाखाडी परिसरामध्ये नवरात्रोत्सव साजरा होतो आहे. या ठिकाणी यज्ञ आणि होम हवनचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे स्थानिक महिलांनी या ठिकाणी भजनाचं देखील आयोजन केलं होतं. दररोज मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी देवीच्या दर्शनार्थ येत असतात. अध्यक्ष श्री प्रकाश नरसाना आणि कार्याध्यक्ष श्री विजय शिंदे आणि अनंत जाधव यांच्या नेतृत्वाखाली हा उत्सव या ठिकाणी सुरू आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.